होता असे सन्माननीय नवी मुंबईचे उपमहापौर श्री अविनाश लाड साहेब यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
प्रथम तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो. हा नतमस्तक शेंडग्यांना शामराव पेजेनंतर कुणबी समाजी संघ काय तो आणायला नाही, पायाला बेंगडी बांधून पुरा कोकणात फेरी मारण्याचा करून दाखवला. हे जी समाज माझा बांधव आलाय, हा एका हाकेने आलाय, झोपी गेलेला जागा करण्याचं काम माझ्या नवगणीने केलं. साहेब, असाच मी जागर घातला होता, गावागावामध्ये घराघरामध्ये गेलो होतो, तेव्हा मला विरोध केला होता. पण षण्मुखानंदाचा जो मॅनेजर होता ना, मी त्या चेक घेऊन गेलो, मला काय बोलतो, अरे येडा है तू, समाज का कोई आता नहीं, इधर खाली बालासाहेब ठाकरे से हॉल भरा जाता है. मी पण घाबरलो, साडेचार हजाराचा हॉल. पण ही युवा ब्रिगेड माझी होती, ही सगळी मंडळी आज इकडे उभी आहेत, सगळी होती. त्यांना म्हटलं काय करायचं, म्हणायचं चला पुढे जायचंय. आणि साहेब पूर्ण करून दाखवला. आणि त्यावेळेला आपला हा ओबीसीचा प्रश्न चालू होता, ओ-, ओसळून व्हायला षण्मुखानंद, आणि त्याची पुनरावृत्ती आज होते, त्याची पुनरावृत्ती आज होते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुमच्या आमच्यावरती जो घाला घातलाय, आज अभिनेता जेवढा पोट तिडकीने बोलतोय, जेवढा संयमाने बोलतोय, त्याचं कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला आम्हाला घटनेने ओबीसी आरक्षण दिला, म्हणून हा तुमचा पोरगा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा दोन हजार साली निवडून आला, दोन हजार साली निवडून आला. आणि सातत्याने तो त्या ठिकाणी निवडून येतोय. आज नवी मुंबईचं उपमान होण्याचं भाग्य त्याला लाभलं, आणि हे भाग्य तुमच्या आमच्या ओबीसीच्या बांधवाला लाभ भेटतंय. हे त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांच्या पोटात दुखतंय, म्हणून तुमच्या आरक्षण कार्डाच्या मागे लागले. आज तुमचा मुलगा माझी माय माऊली, कोण सरपंच होते, कोण जिल्हा परिषद होते, का त्यांना बघवत नाही. याने जी लढाई लढली, एक मोठी लढाई लढली होती, जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री maharashtra राज्याची, नऊ खंडपीठाने त्यावेळेला नऊ खंडपीठ बसलं होतं, त्याने ह्यांना आरक्षण नाकारलं होतं, नाकारलं होतं. त्यानंतर सराफ आयोग असेल, भाटे आयोग असेल, बापट आयोग असेल, सगळ्या आयोगाने ह्यांना आरक्षण नाकारलेलं आहे. कारण सत्तेमध्ये हेच आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था हेच आहेत, यांच्याकडे सगळं पोट भरून आहे. आमचे बावकर साहेब म्हणाले, आम्ही कोकणी माणसं, आम्ही गरीब माणसं कुणबी, आम्ही रोटी वोटी करतो, पण आम्ही हुंडा काय देत नाही, आमच्याच हुंडीत नाही तर आम्ही हुंडी देणार काय? आणि ज्यांच्याकडे हुंड्यासाठी मारामारी होते त्यांनी आमच्यात आरक्षण मागायचं. मला एक कळलं नाही भावा, तुमचं आमचं रोटी बेटी काय नाही, आमची पोरगी तुम्हाला चालत नाही आणि आमची जात चालते.
हा विषयच नाही कळला मला, कोण कुठून येतो. आणि जेव्हा त्यांना कळलं कायद्याची लढाई मी जिंकू शकत नाही, आज तुम्ही आम्ही आलो. मी तुम्हाला नतमस्तक साक्षी घेतलं की रत्न rajapur च्या त्या कोपऱ्यापासून, त्या मानगावच्या rajapur च्या पालघरच्या कोपऱ्यापासून हा माझा कुणबी, माझा प्युअर कुणबी, शहाण्णव कुणी नाही, शंभर टक्के कुणबी इथे आलेला आहे, स्वतःच्या खर्चाने आलाय. मगाशी पत्रकारांनी प्रश्न विचारला, शनियानांना विचारला, का हो तुमचे ओबीसी विखरलेले आहेत, तुमच्या ओबीसीचा मंडप इथं कोण दिसतच नाही. आमच्या कोकणात विश्वनाथ पाटलांनंतर आम्ही नेता बघितलाच नाही. मामा बोर्ड होते, शामराव पेजे, त्यानंतर एक पिढी आमची जन्माला आली, त्यानंतर पिढी आमची संपली. कशी संपली? कुणी संपवली? दुसऱ्यांनी नाही, भावाने तुम्ही आम्ही संपवली. आज आम्ही किती बोललो या ठिकाणी बोललो, आम्ही किती बोललो कुठल्या पक्षात जाऊ नका, आम्ही पण एका पक्षाचा झेंडा घेतलेला आणि तिथंच आम्ही पक्ष गेलो, पण आमची घुसखोरी वेगळी आहे. माझ्या सगळ्या बांधवांना सांगणं आहे, तुम्ही ज्या ज्या पक्षात असाल तिथे ताकदीने सांगा मला तिकीट पाहिजे, नाही तर मी चाललो माझ्या भावाकडे, माझा भाव मला खांद्यावर घ्यायला उभा आहे. काय झालं साहेब, हे अशी गर्दी बघतो, कोणतरी उभा राहतो, कोणतरी येतो, मग आम्हीच काहीतरी करूया. बेटकर साहेब म्हणाले मी माझा धागा काढतो. आता बेटकर साहेबांचं वय झालं, त्याने धागा काढला तरी चालतंय. आता आमच्यासारखे पोहणारे आहेत, जर तळ गाठायच्या पलीकडे जायची आमची आहे जराशी, तर जरा गाठला तर माझ्या भावाला काहीतरी करू शकतो. आणि म्हणून आम्ही त्या प्रवाहामध्ये आहोत, प्रवाहामध्ये आहोत आणि आम्ही टाकणार नाही, घेतलेला वसा आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी आपल्या बांधवांना, मराठा समाजाला सरकारने भरपूर काय दिलं. त्यांना सारथी योजनेमध्ये, त्यांना ऍडमिशन मध्ये असेल, त्यांना नोकरीमध्ये असेल, ऑलरेडी आरक्षण आहे, त्यांच्यासाठी पंचवीस हजार कोटीचा खर्च झाला. आणि माझ्या कुणबी बांधवांचं तीन हजार आठशे कोटीचं अजूनही माझा फंड मला मिळाला नाही, माझ्या वसतिगृह मिळाले नाही. आणि ही व्यथा आमची आहे. ही व्यथा तुम्हाला कधी कळणार आहे? आज तुम्ही इथे आलात, तुम्हाला कळतंय. आज तुमच्या मुलाबाळांना ऍडमिशन मिळतंय, उद्या ते मिळणार नाही. आज माझा पोरगा वकील होतोय, आज मुलगा माझा डॉक्टर होतोय, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तुम्हाला आम्हाला आरक्षणामुळे होतोय. आणि आज त्या ताटामध्ये कोणतरी घुसखोरी खातोय, कोण कुठला निजाम जे गुलाम होता, ज्याच्यावरती आम्ही लढाई केली, ज्याला तीन वेळा आम्ही परास्त केला, त्याची आम्ही घटना मानायची, त्यांची घटना मानायची. जे यांना कळलं कायद्यामध्ये मिळत नाही, म्हणून ह्यांच्या सगळ्या नेत्यांनी यांना पाठीमागून फूस लावली, तू मोर्चे काढा. चोपन्न मोर्चे काढले, पण त्यांना काय देता आलं नाही. मग शेवटचा मोर्चा काय केला, जाळपोळ करा, हे करा, सगळं आडवं करा, महाराष्ट्रामध्ये हे करून घ्या. आणि मग त्याचे संघाने खेळून, आणि मग आधीच सांगितलं मगाशी, कुणीतरी दोन दिवस अगोदर स्क्रिप्ट लिहिली होती, गुलाल तयार ठेवा, गुलाल उधळायला येतोय. ही स्क्रिप्ट आम्हालाही कळते भावांनो, आम्हाला कळतो. आम्ही शांत आहोत.
मगाशी आमचा बळीराजा नांगरधारी आला होता. आम्ही ते कुणबी आहोत. जेव्हा गडगडतं तेव्हा खांद्यावर नांगर टाकून शेतात जाणारा हा जो नांगर हा शेतकरी आहे. उद्या जर अंगावर आला तर ह्याच नांगर तुम्हाला टेचल्याशिवाय राहणार नाही, टेचल्याशिवाय राहणार नाही. भावांनो, आज आपण एवढं सगळं बोलतोय, या ठिकाणी आपण सगळे जमलोय. आज एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा शासन आपली दखल घेत नाही आहे. तर तुम्हाला आम्हाला सांगतो, जे कोण जमले असतील ते सगळे सगळे या ठिकाणी या. अध्यक्षाचं भाषण झालं. अध्यक्ष साहेब, तुम्हाला विनंती करतो, माझी युवा ब्रिगेड तयार आहे, आम्ही तयार आहे. इथून कूच करायचं, मंत्रालयावरती जायचं आणि त्याला धडा शिकवायचा. आज माझ्या आया बहिणी आलेत, स्वतःचा खाबाड खर्च करून आलेले आहेत, स्वतःचा पगार टाकून आलेले आहेत. आज त्या कोणासाठी आले? तर आपल्या मुलासाठी, आपल्या भावी पिढीसाठी, आपल्या भावी पिढीसाठी आले. आज माझा शेतकरी बांधव आलाय, कोण कुठं आला, अजून अर्ध्या रस्त्यामध्ये आहेत. ही मंडळी कशासाठी आले? तर माझ्या आज मी कष्ट काढले, माझ्या भावी पिढीला कष्ट येता कामा नये म्हणून म्हणून या ठिकाणी ते आले. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता नवीन पीक जन्माला येईल. बघा, तुमच्या आमच्यामध्ये पण शुक्राचार्य भरपूर आहेत, शकुनी मामा भरपूर आहेत, पण त्या शकुनी मामांना ओळखायला शिका. कोणी आला, मी तुझा तारणहार आहे, चालणार नाही, यायचं ये तर समाज संघाच्या नेतृत्वाखाली ये, तर आम्ही तुला विचारू, तुझा ऐकू. एकट्या एकट्याला कोणा विचारू नका. आज तुम्हाला सांगतो भावानो, ही लढाईची सुरुवात झालेली आहे. आज पहिला बोला असाच होणार. ही पहिली लढाई आहे, सुरुवात आहे. पण म्हणतात ना, बैट्समैन वही होता है जो पहले बॉल पे छक्का मारता है, उसका नाम होता है. तो आज अपनी बैटिंग का पहला दिन है, छक्का मारने का है तो मंत्रालय जाना पड़ेगा, मंत्रालय जाना पड़ेगा. अरे मला आपल्या सांगतो, आता मी जास्त बोलत नाही. मला जे सांगायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्याला जायचं म्हणजे जायचं आहे. आता फक्त तुम्ही हल्ला बोल बोलायचं. काय बोलायचं? जोरात बोलायचं, तिकडे ऐकायला पाहिजे. कुणब्यांवरती घुसखोरी करणाऱ्यांवरती हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल. अरे बोल मेरे भाई, हल्ला बोल. अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, अरे इधर वाले बोलो, अरे उधर वाले बोलो, बोल मेरे भैया, बोल मेरे काका, पट्टी दबा के, अरे जोर से बोल. धन्यवाद.
यानंतर ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश.